डहाणूतील gholwad येथे बोरलिन फाउंडेशन आणि सक्षम किसान ॲग्रो यांच्या संयुक्त विद्यमाने लक्ष्मण फळ लागवडी संदर्भात शेतकरी कार्यशाळेचे आयोजन केले होते. या कार्यशाळेमध्ये शेतकऱ्यांना लक्ष्मण फळ लागवडीचे तांत्रिक आणि व्यावसायिक ज्ञान मिळावे यासाठी विविध सत्रांचे आयोजन करण्यात आले. कार्यशाळेत बोरलिंग कंपनीचे संस्थापक नील सावे आणि सहसंस्थापक अक्षय लाड यांनी शेतकऱ्यांना लक्ष्मण फळ लागवडीचे योग्य पद्धतीने प्रशिक्षण दिले. त्यांनी या पिकाच्या लागवडीसाठी आवश्यक प्रक्रिया, मातीची निवड, योग्य खते, सिंचन व्यवस्थापन आणि काढणी पश्चात प्रक्रियेबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. याशिवाय सक्षम किसान ॲग्रोचे प्रतिनिधी स्नेहल वाकळे आणि मनोज वाकळे यांनी सेंद्रिय शेतीचे महत्त्व स्पष्ट करत लक्ष्मण फळ लागवडीचे आर्थिक आणि पर्यावरणीय फायदे उलगडून सांगितले. त्यांनी सांगितले की लक्ष्मण फळ हे सेंद्रिय पद्धतीने उत्पादनासाठी उपयुक्त असून त्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी मागणी आहे. तर कार्यशाळेच्या दरम्यान शेतकऱ्यांना बोरलिंग प्रोसेसिंग युनिटला भेट देण्याची संधी मिळाली. येथे शेतकऱ्यांना लक्ष्मण फळाच्या प्रक्रियेची संपूर्ण माहिती देण्यात आली. शिवाय प्रत्यक्ष प्लॉटवर लक्ष्मण फळ लागवडीचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यामुळे शेतकऱ्यांना या आधुनिक शेती पद्धतीचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला. ह्या कार्यक्रमादरम्यान उपस्थित शेतकऱ्यांनी आपल्या शंका मांडल्या व तज्ज्ञांनी त्यांच्या सर्व शंकांचे निरसन करत समाधानकारक उत्तरे दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बोरलिंग फाउंडेशनचे विशेष सहकार्य लाभले. शेवटी उपस्थित शेतकऱ्यांना लक्ष्मण फळ लागवड सुरू करण्याचे आवाहन करण्यात आले. या कार्यशाळेमुळे उपस्थित शेतकऱ्यांमध्ये लक्ष्मण फळ लागवडीबाबत नवचैतन्य निर्माण झाले. कार्यशाळेने त्यांना नवीन शेती तंत्रज्ञान आणि आधुनिक पद्धतीचा परिचय करून दिला. ह्या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना आर्थिक ध्येयाच्या दिशेने एक नवीन मार्ग मिळवण्याची आशा निर्माण झाली आहे. लक्ष्मण फळ लागवड ही पर्यावरणपूरक आणि फायदेशीर पद्धत असल्याने शेतकऱ्यांनी याकडे वळावे असा संदेश यावेळी देण्यात आला. News police reporter Ashraf Khan, Dahanu.